Samrajya News, सामान्यांचा असामान्य आवाज.
सोलापूरची कन्या कुमारी यज्ञश्री निरंजन माडे हिने थायलंड देशाची राजधानी बँकॉक येथे झालेल्या मिस इंडिया इंटरनॅशनल स्पर्धेत घवघवीत यश प्राप्त केले आहे. बँकॉक येथे झालेल्या माइलस्टोन मिस इंडिया इंटरनॅशनल स्पर्धेत best ramp walk, social media queen आणि Miss India International first runner-up अशी तीन पारितोषिके तिने पटकावली असून सोलापूरच्या शिरपेचात तिने मानाचा तुरा रोवला आहे. यापूर्वी सोलापूर येथे झालेल्या मॉडेलिंग क्षेत्रातील स्पर्धेमध्ये तिला Glam of Solapur, second runner up readymade face of Solapur, first runner-up आणि Miss Face of Solapur first runner-up अशी तीन पारितोषिके प्राप्त झाली होती. आता तिने परदेशात जाऊन यश मिळवल्याबद्दल तिचे सर्वत्र कौतुक होत आहे. बँकॉक येथील संयोजकांनी यज्ञश्री माडे हिचे तोंडभरून कौतुक केले असून तिला पुढील वाटचालीस शुभेच्छा दिल्या आहेत. माइलस्टोन मिस इंडिया इंटरनॅशनल पहिली रनरअप विजेत्याची अभूतपूर्व कामगिरी जाहीर करताना आम्हाला आनंद होत असल्याचे सांगत यज्ञश्री माडे हिची विनम्रता आणि तिच्या कलेतील अभिजातपणाने आम्हा सर्वांना मोहित केले आहे, असा उल्लेखही संयोजकांनी आवर्जून केला आहे. सोलापुरातही तिचे सर्वत्र कौतुक होत असून सोलापूरच्या कन्येने परदेशात जाऊन नावलौकिक मिळवल्याबद्दल तिचे अभिनंदन होत आहे. यज्ञश्रीनेही तिला मतदान करणाऱ्या आणि मतदान करण्यास प्रवृत्त करणाऱ्या प्रत्येकाचे आभार मानले असून यापुढेही असाच स्नेह राहावा अशी अपेक्षा व्यक्त केली आहे.